पुढची बातमी पाहूया. शिर्डी आणि इतर धार्मिक स्थळांवरून विमान सेवा सुरू करण्याबाबत मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी विधान केलेलं आहे. विमान कंपन्यांनी पुढाकार घेतल्यास संधी देऊ, केंद्रीय हवाई राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी हे वक्तव्य केलं. धार्मिक स्थळावरून विमानसेवा ही विचाराधीन असल्याचं मुरलीधर मोहोळ यांनी म्हटलेलं आहे. केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी ही माहिती दिली आहे.
शिर्डीत माझ्यापेक्षाही बाबांच्या दर्शनाला येणारी संख्या ही जवळपास 2.25 कोटी आहे आणि ती दिवसेंदिवस वाढणार आहे. त्यामुळे हा विचार निश्चितपणे आपण करतोय. नक्की नक्की मी म्हणालो होतो.
शिर्डी विमान सेवेने जोडलं जाणार.
मी आपल्याला तेच म्हणालो की शेवटी आम्ही विचार नक्की करणार आहोत, परंतु वायबली शेवटी कमर्शियली वायबल होणं हे सुद्धा अनेक विमान कंपन्यांवरती अवलंबून असतो. आपण त्यांच्याशी चर्चा करू, जी लोक पुढे येतील त्यांना आपण काम करायचं संधी.